अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी ठाण्यातील शाळांना सुट्टी. आयुक्त सौरभ राव. आपत्कालीन कक्षास भेट देऊन आयुक्तांनी घेतला आढावा. ठाणे शहरात आज पहाटेपासूनच पावसाची संततधार सुरू असून एका दिवसात एकशे ऐंशी मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. तसेच हवामान खात्याने रेड अलर्ट जाहीर केला होता. त्यानुसार पूर्वतयारी म्हणून आपत्कालीन यंत्रणा कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी सज्ज ठेवण्यात आली आहे. आज झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी ठाणे महानगरपालिकेतील आपत्कालीन कक्षास भेट देऊन दिवसभरातील परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच उद्या देखील मोठी भरती असल्याने महापालिका हद्दीतील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्याचे आदेश आयुक्तांनी संबंधितांना दिले. यावेळी अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, सचिन पवार, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी वाय एम तडवी आदी उपस्थित होते. शुक्रवारी देखील मोठी भरती असून रेड अलर्ट जाहीर केला असल्याने महापालिका हद्दीतील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली असल्याचेही आयुक्तांनी यावेळी नमूद केले. तसेच नागरिकांकडून आपत्ती व्यवस्थापन कक्षास प्राप्त होणाऱ्या तक्रारींचे तातडीने निराकरण करण्याच्या दृष्टीने प्रभाग समितीनिहाय यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. तसेच शहरातील सखल भागात पाण्याचा निचरा होण्याच्या दृष्टिकोनातून पंप बसवण्यात आले असून पुरेसे मनुष्यबळ व आवश्यक साहित्य उपलब्ध करून देण्यात आले असल्याचेही आयुक्तांनी यावेळी सांगितले. नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी आपत्कालीन व्यवस्थापन विभागात वीसपेक्षा जास्त फोनची सुविधा कार्यान्वित आहेत. तसेच आलेल्या प्रत्येक फोनच्या तक्रारींचे निवारण पूर्ण होईपर्यंत संबंधित विभागाकडे पाठपुरावा केला जात असल्याचेही आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केले. आज झालेल्या पावसामुळे नौपाडा कोपरी परिसरातील पेढ्या मारुती मंदिर, वंदना सिनेमा परिसर, CIDCO bus depot, Chikhalwadi, Barabangla, mental hospital परिसर या ठिकाणच्या सखल भागात साचलेल्या पाण्याचा उपसा करण्यासाठी पंप बसवण्याची कार्यवाही करून पाण्याचा निचरा करण्यात आला. तसेच कोपरी नौपाडा प्रभाग समिती कार्यक्षेत्रात परिमंडळ उपायुक्तांनी भेटी देऊन सी वन आणि सी टू या धोकादायक व अतिधोकादायक इमारती रिकामी करण्याची कार्यवाही करण्यात आली.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रात साधारणतः सरासरी पस्तीसशे एम एम पाऊस पडतो. त्यापैकी एक जूनपासून आता चोवीस जुलैपर्यंत जवळपास दोन हजार एम एमपेक्षा जास्त पाऊस पडला आहे. काल एका दिवशी एकशे ऐंशी एम एम पाऊस पडला. आज सकाळपासून सुद्धा ऑरेंज अलर्ट, नंतर रेड अलर्ट याची घोषणा I am डीने केली होती. त्याच्यासोबतच हाय टाईडचा दिवससुद्धा आज आहे. उद्याही हाय टाईड आहे आणि ऑरेंज अलर्ट आहे. याच्या अनुषंगाने आपण शाळांमध्ये सुट्टी डिक्लेअर केली आहे. तसेच प्रशासनाची पूर्ण यंत्रणा पूर्णतः सज्ज आहे. आमचे सर्व अधिकारी फील्डवर आहे. प्रत्येक सखल भाग जे आपले कॉर्पोरेशन एरियामध्ये आयडेंटिफाईड आहे, तिथे आपण हेवी ड्युटी आपली पंपिंग मशिनरी तिथे डिप्लॉय केली आहे. तसेच तिथे आपण आवश्यक संख्येमध्ये मनुष्यबळसुद्धा डिप्लॉय केलं आहे. आपले कर्मचाऱ्यांकडे तिथे मेगाफोन, टॉर्च, दोरी तसेच लाईफ बॉय आपण तिथे उपलब्ध करून दिला आहे. आपली जे हंटिंग लाईन्स आहेत वीसपेक्षा जास्त ते सतत चालू आहे आणि एखाद्या ठिकाणी पाणी साचल्यामुळे किंवा एखाद्या झाडाझुडपी पडल्यामुळे जे काही तक्रार येते त्याच्यासुद्धा आपण रिस्पॉन्स अत्यंत क्विकली करण्याचा प्रयत्न करत आहोत.